नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम कडक गाडी. गाडी आपली मारुती सुझुकी कंपनीची Wagnor Lxi आहे. कंपनी फिटेड C N जीमध्ये गाडी तुम्हाला देणार आहे. गाडी असणार आहे आपली फर्स्ट ऑनरमध्ये, company fitted C N G. एकदम छान रेट तुम्हाला देणार आहे. गाडीचा पूर्ण व्हिडिओ बघा. गाडी तुम्हाला आता मी दाखवतो. धन्यवाद. गाडी बघा.
दोन हजार चौदा first owner company fitted C N जीमध्ये अतिशय सुंदर दिसती आहे ग्रे कलरमध्ये गाडी. गाडी ही आपली सदुसष्ट हजार दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या आसपास चाललेली आहे. गाडीची आपल्याकडं पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री आहे. गाडीमध्ये कुठलंही काम नाही. बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडीचं मी तुम्हाला इंटेरियर वगैरे दाखवणार आहे. M H two D G seven two nine five गाडीचा नंबर आहे. बहात्तर पंच्याण्णव गाडीचा नंबर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी जरी मुंबई पासिंग असली तर शून्य टक्के गाडीमध्ये रस्टिंग आहे. कुठेही गंजलेली नाही, रस्टिंग झालेली नाही. एक पर्सेंटसुद्धा गाडी रस्टिंग नाही. तर आज मी तुम्हाला इंटेरियर दाखवतो. अतिशय सुंदर इंटेरियर आहे. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये लेदर सीट कवर आहे. Chilled A C, power window, अतिशय छान लेदर सीट कवरमध्ये सदुसष्ट हजार दोनशे त्रेचाळीस किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. कंपनी फिटेड C N जीमध्ये गाडीला साधारण तीस ते बत्तीसचं ॲव्हरेज आहे. Chilled A C, automatic climate control A C system आहे. म्युझिक साऊंड क्वालिटी खूप छान आहे. दोन रिमोट की गाडी बरोबर तुम्हाला येणार आहे. गाडी आपली मॅन्युअलमध्ये असणार आहे. तीस बत्तीसचे ॲव्हरेज आहे. छान गाडी, कमी खर्चामध्ये जास्त लांबचा प्रवास होणार आहे. अशा पद्धतीने रूप रूप नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, तुमचं छोटी गाडी, छोट्या परिवारासाठी जर गाडी घ्यायचं चाललेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या मित्रपरिवाराला, परिवारातील सदस्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. ज्यांना गाडी घ्यायची आहे, कमी बजेटमध्ये गाडी पाहिजे असेल, कमी खर्चामध्ये जास्त लांबचा प्रवास होणार असेल, अशी गाडी जर तुम्हाला हवी असेल तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. गाडी मुंबई पासिंग जरी असली तरी ती आपली Pune जिल्ह्यातच चाललेली आहे. कुठेही गाडीला रस्टिंग नाही. कारण गाडी ज्यावेळेस आपण सेलिंगसाठी आणतो तर ती पूर्णपणे सर्व गोष्टी चेक करूनच तुमच्यापर्यंत आणली जाते. तर तीन लाख पंधरा हजार आपण ह्या गाडीचा रेट ठेवलेला आहे. गाडीमध्ये तुमचा मानसन्मान प्राईजमध्ये तुम्हाला करून दिला जाईल. थोडंफार आपण गाडीमध्ये प्राईजमध्ये कमी करणार आहोत. गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे. कंपनी फिटेड C N G, दोन हजार चौदाचं रजिस्ट्रेशन आहे. गाडी बंपर टू बंपर ओरिजिनल आहे. कुठलाही खर्च नाही. C N G petrol भरायचे, गाडी चालवायची आहे. मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे टायर जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के टायर आहे.
छोट्या परिवारासाठी छान गाडी आहे. मारुती सुझुकी Wagnor ही जी गाडी आहे फार लोकप्रिय आणि हिचं जे सीट आहे, बॅक सीट जे तुम्ही फोल्ड केले तर याच्यामध्ये खूप मोठा स्पेस होतो. गाडीमध्ये जी ए सी सिस्टम आहे ते फार चिल्ड आहे. इंजिनसुद्धा छान आहे गाडीचं. गाडी पूर्णपणे ओरिजिनल आहे. तुम्हाला याच्यावर छान पद्धतीने आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोनसुद्धा करून देणार आहोत. तुमचा सिबिल डाऊन आहे, हरकत नाही, आपण तुम्हाला लोन करून देऊ. अशा पद्धतीने तुमच्यासाठी कॉफी, टी वगैरे ठेवण्यासाठी, ड्रिंक वगैरे ठेवण्यासाठी इथं एक सेटअप दिला आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर आपला नंबर आहे. गाडी आवडली असेल तर कॉल करा. तीन लाख पंधरा हजार आपण प्राईस ठेवलेली आहे. थोडंफार तुमचा मान सन्मान आपण प्राईजमध्ये करणार आहोत. गाडी लोन आपण वन डे लोन करून देणार आहोत. ऑल ओव्हर महाराष्ट्र, कुठलंही तुमचं जिल्हा असो, तालुका असो, गाव असो, आपण लोन करून देऊ, काही हरकत नाही. सिबिल थोडासा डाऊन असेल, काही हरकत नाही. तर लगेच कॉल करा. मित्रपरिवाराला व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.